नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि अशातच बेटाळा जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य माननीय नरेश भाऊ ईश्वरकर हे आपल्या विधानसभा क्षेत्रासाठी इच्छुक उमेदवार आहेत आणि जनतेच्या त्यांच्याकडे भावी आमदार म्हणून पाहण्याचा कौल आहे. तर आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडनं. साहेब, आपण इच्छुक उमेदवार आहात तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रासाठी, तर आपण काय सांगाल जनतेला या बाबतीत?
कसं आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा विचार घेऊन आम्ही जनतेजवळ जातो आणि ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आमदार फोडाफोडी झाली आणि शरद पवार साहेबासंगा आपल्या भंडारा गोंदिया लोकसभेचे जे मोठे नेते आहेत त्यांनी जो दगाबाजी केला त्यामुळे निश्चितच या ठिकाणी शरदचंद्रजी पवार या पक्षाला तिकीट राहील असे आम्हालासुद्धा सूचना देण्यात आल्या आणि त्यामुळे या ठिकाणातून नक्कीच महाविकास आघाडीचा उमेदवार नक्की विजय होईल या कुठलाही शंका नाही.
अच्छा, शिक्षण आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये आपलं काय म्हणणं राहील?
कसं आहे, माझे म्हणणं आहे कमीत कमी 10 ते 15 वर्षापासून 10 ते 15 वर्षापासून भंडारा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षकाचा विचार व्हायला पाहिजे तो शिक्षक भरतीचा विचार झालेला नाही आहे. कोणत्याही आमदारांनी किंवा कोणत्याही राजकीय या 15 वर्षात जे काही या तुमसर विधानसभेत ज्यांनी नेतृत्व केलं यांनी शिक्षणाच्या विषयी कोणताही असा पाऊल उचललं नाही. एकाही आमदारांनी शाळेसाठी निधी दिलेली नाही आहे, शिक्षकासाठी कुठं प्रयत्न नाही केला आहे, शिक्षणाच्यासाठी कुठं एक प्रश्नसुद्धा नाही लावलेले आहे. हे वस्तुस्थिती आहे.
अच्छा, शेतकऱ्याच्या बाबतीत आपण काय म्हणाल? शेतकऱ्याची जी आता स्थिती सुरू आहे तर शेतकऱ्याच्या बाबतीत काय सांगाल आपण जनतेला?
कसं आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आपल्या क्षेत्रामध्ये अगर करायचे असलं तर भरपूर काही आहे, परंतु त्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या हिताच्या काम कुठंच या 15 वर्षात मला नाही वाटत का कुण्या प्रतिनिधीनं केलं नसेल. म्हणून कसं आहे, ज्या पद्धतीनं आता कालवे झाले आहे, बावनथडी कॅनल झाला, पण कालवेसुद्धा आतापर्यंत झाले नाही. शेतामध्ये कधी पाणी येतो आणि कधी धानाचे कळपा वाहतात, चणे वाहतात, गहू वाहतात, हे परिस्थिती या तुमसर विधानसभा क्षेत्रात आहे. याच्या कुठल्याही मोठ्या नेत्याच्या लक्ष नाही.
अच्छा साहेब, आता जे विद्यमान आमदार साहेब आहेत आपल्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे, त्यांच्या विकास कामाबाबत आपण काय सांगाल?
त्यांचा विकास चांगलेला आहे. जे आरोग्य आता शिबिर होत आहेत आणि शिबिरमध्ये ज्या शासनाच्या ज्या योजना आहेत, एवढे मोठे मोठे दवाखाने लागलेले आहेत, परंतु त्याच्याकडे लक्ष नाही घालता शासन आपल्या म्हणजे वैयक्तिक लाभाच्या याच्यातून का राजकीय फंडा म्हणून ऐन आखरीच्या वेळेवर मनमानी शिबिर घेण्यात याच्यात कुठलाही म्हणजे जनप्रतिनिधीचा हा काम नाही, कारण ज्या शासनाच्या योजना आहेत, शासनाचे दवाखाने आहेत, आरोग्य केंद्र आहेत, मोठे मोठे दवाखाने आहेत. तुमसरला एवढा दवाखाना आहे, पण तिथं नर्स नाही, औषधी नाही, हा परिस्थिती निर्माण आहे. आणि आखरीच्या 3 महिन्यासाठी आपण आरोग्य शिबिर घेतला तर आज जनतेला भावल किती, याचा विचार करण्याची वेळ जनतेने करावं.
अच्छा, चला, आपल्याला जर उमेदवारी मिळाली, आपल्याला तिकीट झाली, तर आपण क्षेत्राच्या विकासासाठी आपलं काय ध्येय राहील?
आमच्या कल्पना पुष्कळ काही आहेत, कारण मी उमेदवारी नक्की मिळेलच याच्या कुठलाही शंका नाही. परंतु मला असं वाटते या क्षेत्रामध्ये बराच काही विकास करण्यासाठी कामं आहेत. मी आताच तुम्ही सांगितलो का कॅनल पाहिजेत, कॅनल पाटचाऱ्या नाही झाल्या आहेत. शिक्षणाच्या विषय, या शिक्षणावर भर द्यायला लागेल आपल्याला, आरोग्यावर भर द्यायला लागेल. ह्या ज्या गोष्टी महत्त्वाची आहेत ह्या गोष्टी करायला लागेल. आता ज्या इकडं जो कॅनल आहे, कॅनलला कधी कधी पाणी येतो, कधी जातो, परंतु ह्या गोष्टी आपल्याला कुठंतरी मार्गी लावाव्या लागतील आणि याच्याकडे मार्गी लावण्यासाठी आम्हाला लोकांच्या प्रतिसादसुद्धा मिळून राहिलेला आहे. त्यामुळे नक्कीच या क्षेत्राचा चांगला विकास करण्याचं काम आम्ही करू, कारण कास्तकाराचे पोरं आम्ही हो. आम्हाला माहीत आहे कास्तकारी कशी केल्या पाहिजे, काय केल्या पाहिजे. म्हशीला दुधाला भाव नाही, ह्या पद्धतीचे काम आहे.
तर आपण तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रातील इच्छुक उमेदवार नरेश भाऊ ईश्वरकर यांच्याशी संवाद साधला आहे. Santosh Shende, Maharashtra live news, Tumsar.
बरोबर आहे का?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.